जमीन सुधारणा हे टॉपिक आहे तुम्हाला आणि त्यावरती प्रश्न पण आलेले आहे. ठीक आहे. मग जमीन सुधारणा पद्धती प्रश्न कसे येणार, कोणत्या वर्षी लागू झाली, जसं रयतवारी पद्धत 1822 आहे, 1820 आहे, 1793 आहे, असे 3 वर्ष आलेले आहे. मग कधी एखाद्या वेळेस विचारणार नाही, MPSC ला विचारतात, तुम्हाला क्रमाने विचारू शकतात, बरोबर आहे. सुरुवातीला लागू करण्यात आलेली पद्धत, मग दुसऱ्यांदा किंवा मग क्रमाने लागू करण्यात आलेली पद्धत, किंवा तसं न विचारता इकडे पद्धती देणार आणि इकडे वर्ष देणार, जोडे लावा, चूक बरोबर, बरोबर. किंवा एखादी वर्ष देईन, या वर्षी जमीन सुधारण्याची कोणती पद्धत लागू करण्यात आली, किंवा ते पद्धत देणार तर कोणत्या वर्षी लागू करण्यात आली. आलं लक्षात? तुम्हाला असे पद्धत प्रश्न फिरतात. आणि मग पुढे जर बघितलं आपण, मग हे झालं कोणत्या वर्षी लागू केली, कोणत्या वर्षाने जोडायला लावा, त्याचमध्ये प्रदेश, प्रदेश किंवा प्रांत, कोणत्या प्रदेश किंवा कोणत्या प्रांतामध्ये लागू करण्यात आली ते विचारलं जातं. जसे बंगाल आहे, परत बंगाल प्रांत आहे, बिहार प्रांत, मद्रास प्रांत, बॉम्बे प्रांत, बरोबर, वायव्य प्रांत, असे त्यांचे प्रांत पडले होते त्या काळात, ते विचारू शकतात. परत त्यानंतर कोणत्या गव्हर्नरच्या काळात कोणती पद्धत लागू करण्यात आली, जसं कॉर्नवॉलिस कायमधारा, क क लक्षात ठेवायचं, बरोबर. कॉर्नवॉलिसच्या ह्याच्यात कायमधारा पद्धत, थॉमस मनरो होता त्यावेळेस, बरोबर. त्यावेळेस लॉर्ड मेकॅजी होता, मेकॅन्जी, बरोबर. किंवा नाही लक्षात आलं लॉर्ड मंकी होता म्हणायचं, माकड होता ना, मंकी, मेकॅन्जी नाही आठवलं तर मंकी लागू लक्षात ठेवा, बरोबर. थॉमस मनरो, मनरो नाव लक्षात ठेवा, थॉमस नाही लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि त्यावेळेस रयतवारी लॉर्ड एल्फिन्स्टन होता, संपला विषय. तुम्हाला ते पण विचारतात तुम्हाला, म्हणजेच काय, हे पद्धत आणि गव्हर्नर, आलं लक्षात. टक्केवारीमधून तुम्हाला विचारणार नाही, नाहीतर टक्केवारी MPSC ला विचारणार नाही.